पुण्यातील FC रोडवरील पबमध्ये रात्री उशिरापर्यंत मद्य विक्रीसह पार्टीमध्ये अंमली पदार्थाचे सेवन होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मंगळवारनंतर आज 27 जूनला सलग तिसऱ्या दिवशी देखील शहरातील विविध भागातील हॉटेल्स, बारच्या साईड आणि फ्रंट मार्जिनमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी कर्वेनगर डीपी रस्त्यावरील हॉटेल, बार आणि पबच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे.